नमस्कार. seema haider समोर आता नवं संकट उभं राहिलंय. सीमा आणि सचिन यांना निव्वळ तीस दिवसात सहा कोटी रुपये जमा करायचे आहेत. seema haider कोण आणि सीमा सचिनला कुणी आणि काय नोटीस पाठवली आहे जाणून घेऊया या व्हिडिओमधून. seema haider ही एक पाकिस्तानी नागरिक आहे. तिला चार अपत्य आहेत. तिची आणि सचिन मीनाची पबजी या मोबाईल गेम खेळण्यादरम्यान भेट झाली होती आणि त्यांच्यात प्रेमही झालं. मे दोन हजार तेवीस मध्ये सीमा आपल्या चार मुलांसह अवैध पद्धतीनं भारतात आली होती. सध्या ती मुलं आणि सचिन एकत्र सचिनच्या नॉयडाच्या घरात राहत आहेत. दोन हजार तेवीस पासून आतापर्यंत सीमा तिच्या व्हिडिओ आणि वक्तव्यांनी चर्चेत असते. आता ती चर्चेत आली आहे ती तिच्या पाकिस्तानी नवरा गुलाम हैदरमुळे. गुलाम हैदरनं सीमा हैदरला तीन कोटी, सचिनला तीन कोटींची नोटीस पाठवली आहे. तसंच त्यांचा वकील ए पी सिंह यांनाही पाच कोटींची नोटीस पाठवण्यात आली आहे. सीमा आणि सचिन यांनी एका महिन्यात सहा कोटी जमा करून क्षमा मागून हा दंड भरायचा आहे, अन्यथा त्यांच्या विरोधात गुलाम हैदर कायदेशीर कारवाई सुरू करणार आहे. सीमाला नोटिशीत विचारण्यात आलंय की तिने कोणत्याही देशात गुलाम हैदर सोबत कायदेशीर तलाक घेतलेला नाही, मग ती सचिनला नवरा असल्याचं कसं म्हणू शकते? तसंच सचिनला पाठवलेल्या नोटिशीत मोमिन मलिक यांनी विचारलंय की सचिन कोणत्या आधारावर सीमा हैदरला पत्नी म्हणतो आहे आणि तिच्यासोबत राहतो आहे, कारण अजून गुलाम हैदर आणि सीमाचा कायदेशीर तलाक झालेलाच नाही. मिळालेल्या माहितीनुसार मुलांना परत मिळवण्याकरता गुलाम हैदरनं अली मोमीन नावाचा भारतीय वकील नेमला असल्याचं समजतंय. त्याला कायदेशीर कारवाई करता पॉवर ऑफ अटॉर्नी पण देण्यात आलेली आहे असंही समजतंय. आता seema haider दंडाच्या सहा कोटी रकमेबाबत काय पावलं उचलते हे बघायचं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा.